तसं सांगायला गेलं तर माझं आणि सांगलीचं एक विशेष नातं आहे. माझ्या करिअरची सुरुवात, माझी पहिली मालिका ही सांगलीतून सुरू झाली. तर माझ्यासाठी सांगली खूप स्पेशल आहे. तसंच एका विशेष कारणासाठी मी इकडे आली आहे. मी प्रचारार्थ इकडे आली आहे. आपल्या वॉर्डच्या विकासासाठी, आपले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, तसेच आपली हक्काची माणसं उभी आहेत इकडे. वॉर्ड क्रमांक 5मधून सौ मुक्ताई वगैरे, श्री सागर माने, वॉर्ड क्रमांक 4मधून श्री प्रदीप गायकवाड, तशाच सौ संजना शिर्के आणि नगराध्यक्षपदी अधिकृत उमेदवार श्री सुदर्शन कदम सर यांना भरघोस मतांनी विजयी करा. ही तुमची हक्काची माणसं आहेत आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करणार आहेत. तर माझी तुम्हाला एकच विनंती असेल, त्यांना भरभरून मत द्या. त्यांना तुमच्या आत्ता साथीची गरज आहे, तर ती साथ द्या आणि येत्या 2 डिसेंबरला त्यांना विजयी करा. धन्यवाद.